लोकसभेचं इलेक्शन येत्या मेच्या 7 तारखेला होऊ घातलेलं आहे आणि त्या निमित्तानं ही महायुतीची जाहीर सभा आणि इथे उपस्थित असलेले या चारही पक्षाचे प्रमुख पदाधिकारी व अध्यक्ष, महिला अध्यक्ष, तालुका प्रमुख आणि सर्व सन्माननीय पदाधिकारी आणि इथे आवर्जून उपस्थित असलेले आमचे नेते आदरणीय माजी आमदार सूर्यकांतजी दळवी साहेब, त्याचप्रमाणे सर्व सन्माननीय व्यासपीठ आणि इथे उपस्थित असलेले, मी तर खऱ्या अर्थानं कौतुक करेन तुमचं की या आठवड्यामध्ये कोणाकडे हळद, कोणाकडे साखरपुडा, कोणाचं लग्न असं सगळं काही सीझन असताना सुद्धा या पक्षाच्या प्रेमापोटी आणि तटकरे साहेबांच्या प्रेमापोटी आपण सर्व निष्ठेने इथे जमलेले आहात. ते सर्व माझे महिला, माता, बंधू आणि भगिनींनो, खरोखरच आजपर्यंत आम्ही इलेक्शन पाहिलं, त्याला सामोरं गेलो, संघर्ष केला, निवडणुकीला सामोरं गेलो, परंतु आजची ही होऊ घातलेली निवडणूक फार वेगळी आहे. वेगळी यासाठीच की इथे आल्यानंतर कोण कोणाचं हेच कळत नाही आणि त्यामुळे तिन्ही चारही पक्ष मिळून जर आपल्याला संघर्ष करायचा असेल तर आपल्याला विजयही मिळवला पाहिजे. आज लग्नाला जाऊ दे, साखरपुड्याला जाऊ दे, पूजेला जाऊ दे, आवर्जून एखाद्याच्या खांद्यावर हात टाकून कानात सांगितलं जातं, समाजाला ओळखा, समाजाकडे लक्ष द्या, कारण उमेदवार समाजाचा आहे. मी अशा व्यक्तींना इथून प्रश्न विचारेन की आज 30 वर्ष झाली तुम्ही आज जे आमच्या कार्यकर्त्यांच्या कानामध्ये सांगताय, माझ्या कुणबी समाजाच्या कानामध्ये सांगताय, तेच तुम्ही आज खासदारांच्या 30 वर्ष कानामध्ये का नाही सांगितलं की खासदार साहेब आपल्याला 30 वर्ष झाली खासदार होऊन समाजाकडे लक्ष द्या, हे कानामध्ये का नाही सांगितलं? हा साधा प्रश्न आहे. आणि साधा प्रश्न यासाठी की आम्ही ज्या वेळेस पहिल्यांदा खासदार साहेबांना निवडून दिलं त्यावेळेस एखादी व्यक्ती जर वर्षाची असेल तर ती आज 30 वर्षाची झाली, तिला मतदानाचा अधिकार मिळाला, परंतु तिला योग्य दिशा मिळाली नाही. आज अवजड उद्योग मंत्री आमच्याकडे आलं होतं, ते खातं आलं होतं. या कोकणामध्ये कोणता असा अवजड उद्योग न क्षुल्लक उद्योग तरी आला आहे का? एखाद्या समाजासाठी एखादं बोर्डिंग तरी झालंय का? मुलांसाठी एखादी शिक्षणाचं संकुल तरी झालंय का? आज विचार करण्यासारखी गोष्ट आहे. ही विधायक कामं झाली, परंतु प्रत्येक व्यक्तीच्या जगत असताना जीवनामध्ये अनेक अडचणी उत्पन्न होतात. त्या अडचणींवरती मात करण्यासाठी किंवा त्या अडचणींना योग्य रीतीने सामोरं जाण्यासाठी आपण काय केलं? आजच कोरोना झाला, कोरोनामध्ये माणूस माणुसकी विसरला, माणूस माणसाकडे बघत नव्हता, स्पर्श करत नव्हता, माणसा माणसामध्ये दरी निर्माण झाली होती. आपण कुठे होतात, केव्हा चौकशी केली? आणि नंतर मात्र एकदा इलेक्शन आलं की आम्हाला समाजाची आवर्जून आठवण येते. म्हणून माझ्या मी माता भगिनींना सांगेन की अशा वेळी जर आमच्या पाठीशी आमचा नेता नसेल, आम्हाला नेत्याचा अनुभव अभिमान आहे, परंतु तो जर आमच्या अडचणीच्या वेळेला पाठीशी नसेल तर आम्ही तुमच्या पाठीशी का राहावं? हा साधा प्रश्न जर प्रत्येकाने विचारला किंवा मनामध्ये स्वतःला जरी विचारला तरी आपली प्रगती झाल्याशिवाय राहणार नाही. आज कोरोना गेला, मध्ये तर वादळ आलं, वादळामध्ये घराच्या घरं उद्ध्वस्त झाली. आम्ही कोणाकडे पाहायचं? आम्हाला बाहेर पडायला भीती वाटत होती. घरावरचे पत्रे गेले, भिंती गेल्या, एखादं घर तर पूर्ण नामशेष झालं, एखादं कुटुंब तर पूर्ण वाऱ्यावर आलं. काय केलं आपण समाजासाठी? केव्हा बाहेर पडलात का? आणि आज तुम्ही आम्हाला सांगताय की मतदान करा, आम्ही कोणती गोष्ट घेऊन जायचं समाजासमोर की हे विधायक काम समाजासाठी केलेलं आहे, आपण गीते साहेबांना निवडून देऊया? नाही आम्ही जाऊ शकत. म्हणून मी आपल्या सर्वांना विनंती करेन की आज सुवर्ण संधी आलेली आहे, आपण चारही पक्ष एकत्र आहोत आणि जर आपण एकत्र आले, एकतेची वज्रमूठ जर तयार झाली तर आपण सहजच समोरच्याला नामहरण करू शकतो आणि आपली ताकद दाखवू शकतो. ती ताकद दाखवण्याची आज वेळ आलेली आहे. आज आपल्याकडे कार्यसम्राट आपले आमदार योगेशदादा कदम साहेब आहेत. आज ते एवढे प्रगतीने पुढे चाललेले आहेत विकासाच्या माध्यमातून की प्रत्येक गावामध्ये काही ना काहीतरी काम झालेलंच आहे. आणि आम्ही अभिमानाने ताटमानेने सांगतो की आमच्या दादांनी कोकणचा विकास केलेला आहे, मतदारसंघाचा विकास केलेला आहे, अनेक असे उद्योग आज येत आहेत. आणि तटकरे साहेबांचं तर कार्य काय आपल्याला सांगायलाच नको, रायगडमध्ये तर त्यांनी कायापालटच केलेला आहे. आणि तसाच जर आपल्याकडे कायापालट व्हायचा असेल तर आमदार आणि खासदार जर ही वज्रमूठ एकत्र झाली तर नक्कीच आपल्या कोकणचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही, या मतदारसंघाचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही. आणि आपल्याला जर पुन्हा या देशाचा विकास करायचा असेल, या देशाला जर वेगळ्या दिशेने न्यायचं असेल, प्रगतीच्या दिशेने न्यायचे असेल, प्रकाशाची किरण जर पाहायची असतील, अनुभवायची असतील तर मोदी साहेबांचे हात बळकट करणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी एक एक खासदार जर आपण निवडून दिला तर नक्कीच मोदी साहेबांचे हात बळकट होतील. मी साधं उदाहरण देईन. आज दिवाळी शिमगा म्हटलं तर दिवाळी.